नमस्कार महिला भगिनींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी Ladki Bahin या योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुश खबर आहे. कारण आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे आणि आठवा हप्ता नेमका आपल्याला कधी मिळणार आहे ते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आठवा हप्ता रुपये पंधराशे मिळणार की एकवीसशे मिळणार तर याची माहिती या व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्याला हा हप्ता नेमका कोणत्या तारखेला मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी Ladki Bahin ही महाराष्ट्र शासनाची महत्वाकांक्षी योजना आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने सगळ्यात मोठा फोकस हा मुख्यमंत्री माझी Ladki Bahin योजनेवर केलेला आपल्याला दिसून येईल आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणात तरतूदही या योजनेसाठी केलेली आहे. मात्र अनेक ठिकाणी आपल्याला असंही पाहायला मिळेल की या योजनेच्या अटी आणि पात्रता डावलून अनेक लाडक्या बहिणींनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्यामुळे अशा लाडक्या बहिणींचे जे काही फॉर्म आहेत ते स्क्रुटिनी करणे सुरू झालेले आहे. त्यामुळे अनेक लाडक्या बहिणींच्या लॉग इनला गेल्यानंतर आपल्याला दिसून येईल की अनेक महिला भगिनींचे जे काही फॉर्म आहेत ते रिजेक्ट झालेले आपल्याला दिसून येईल. परंतु ज्या लाडक्या बहिणी खरोखर या योजनेसाठी पात्र आहे तर अशा लाडक्या बहिणींना मात्र या योजनेचे पैसे कंटिन्यू मिळणार आहे आणि यासाठी आता तारीख पण निश्चित झालेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि आठवा हप्ता आपल्याला सव्वीस फेब्रुवारी पासून आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सलग हे पैसे सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस असे तीन दिवस लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे. मात्र आता आपल्याला पंधराशे रुपये मिळणार आहे की एकवीसशे रुपये मिळणार आहे तर हा मोठा प्रश्न आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला सांगू इच्छितो की फेब्रुवारीचा जो काही हप्ता आहे तर तो आपल्याला रुपये पंधराशे प्रमाणेच मिळणार आहे. कारण एकवीसशे रुपये हप्ता मिळण्यासाठी आता आपल्याला पुढच्या महिन्याची वाट पाहावी लागणार आहे. कारण पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे मार्च मध्ये महाराष्ट्र शासनाचं बजेट असणार आहे आणि या बजेटमध्ये पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपयावर हा हप्ता करण्याची करण्यासाठीची तरतूद बजेटमध्ये केली जाणार आहे. त्यानुसार बजेट नंतरच आपल्या खात्यावर या योजनेचे एकवीसशे रुपये दरमहा जमा होऊ शकणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता आपल्याला जास्त वेळ वाट बघावी लागणार नाही. सव्वीस फेब्रुवारी पासून आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे आणि एकवीसशे रुपये जे आहे तर ते मार्च पासून आपल्याला मिळायला सुरुवात होणार आहे. तर अशा प्रकारची महत्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे लाडक्या बहिणींना, अजूनपर्यंत आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.